युअर वॉचिंग आज देऊळ वडा जो हंगाला पंच मेंबर माझा मित्र राजेश मांद्रेकर हा आमस्थ असा हंगाले सकाळी एक इन्सिडंट झाला हर सकाळच्या आठ वरांचे जेव्हा ह्या धोडायचे भरगे जे स्कुलात वतले हंगाल पाचशे मिटरांचे अंतराचे शंभर मिटर ते भरगे सर्सांचे भरगे आणि आपल्या बापाय बरोबर येणार त्यांना ते ना थे ना थे ना गेला हा पण पळोवंक शकता जी आहा ते दोघां भगी पडल्यात फाटल्या ह्या महिन्याभरा जवळ जवळ चार ते पाच भरगी पडल्यात हो जो इशू जा तरी वर्सां हांव पळयतां गेली धा वर्ष झाली हो इशू असा तसोच असा जायते डिपार्टमेंटाक जायत्या लोकांनी जायत्या पंच मेंबरांनी पी डब्ल्यू डी विशय सांगला फाटल्या दिसांनी प्री मन्सून मिटींग आसली आमदारान आयोजित केली त्या टायमार डब्ल्यू डी डिपार्टमेंट असले इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट दोन्ही असले हे रस्ते फॉर्म घातले पळत की अरविंद इलेक्ट्रॉनिक्स म्हणून हे टेंडर दिले आणि त्याची देखभाल करपाक डब्ल्यू डी आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट ह्यांचे ते काळजी घेऊन घेऊन सो त्या टायमार आम्ही गेल्या वर्षात त्यांना सांगलेले की हे जो एम आर रोड असा आणि ज्या ज्या जाग्यावर खणून घातला फ्रॉम सावंतवाडा टील नायकवाडा आस्कावाडा हो मेन एमडीआर जो रोड असा होत त्यांच्या खणून घातला आज त्यांच्यानी अक्षरशः रित्या जी गटरं जी आसात पण जे आमचे एक्जिस्टिंग गटरां जे आम्ही पंचायतीन स्वतः कन्स्ट्रक्शन केलेली गटरां ती त्यांच्यांनी फोडून उडयल्यात आणि जे आरसीसी म्हटले जे डेब्रेज आसा ते सगळे गटरांनी आसात आणि आज हे पंचायतीचेर घालतात पंचायतीन पोवचे पंचायती जे तुमकां ही जबाबदारी दिल्ली जो तुम्ही रस्ता खणप खणातून घातल्यात हांगासर अक्षरशः रीती तुम्ही अख्ख्या मांद्रे गावातून सत्यानाच करून उडयला ह्या डब्ल्यू डी डिपार्टमेंटात आणि एका जबाबदार कोण त्या टायमार ह्या एमडीआर रोडाचे हे जे काम जे जन आहात आज आमचे जे भुरगे पडले आज ते किती डॅमेज झाला हा घरावसून आता मुद्दाम त्याच्या थंड तेका बशी इशू झाला हे त्यांच्यानी डब्ल्यू डी डिपार्टमेंटान पहिला व तुम्ही जबाबदारी घेतात कसली जबाबदारी घेतात हा कोण मेल्या उपराव येतले हो हुंडकुल जो तुम्ही गेला साधारण एक मिटर भितर हा तो खूपशे हा इन्सिडंट आहात फाटल्या एका महिन्याभरा भितर स इन्सिडंट झाल्यात जी जबाबदारी घेतात कसली जबाबदारी घेतात जर तुमच्याकडे जायना तुम्ही हंगाल खण घातल्यात आता तो जो रस्त्या पोवार फ्रॉम साळगावकरडा टील आस्कोवाडा जो, जो हॉट मिक्सिंग केला जो त्यांच्यानी रस्त्याची कडा जी खण घातलेली बिकॉज ऑफ ॅट अंडरग्राऊंड केबलिंग तो त्यांच्यानी पार्ट तसोच दवरला आणि जो कितें मेळटा त्याचे तेंच्यांनी हॉट मिक्सिंग केला सो हेचेर आम्ही ही जी आमची जी कंप्लेन असा रिक्स सर आमची कंप्लेन ज्या डिपार्टमेंटा वचूक जे त्या डिपार्टमेंटान वतली आणि जी किती कारवाई करपक जे त्यांच्यानी स्कॅम केला म्हणता हा त्याचा व जो स्कॅम केला पण हा रोड कार्पेटींग करपाक लागून जो हॉट मिक्सिंग जो रिपेअर करपासून जे कारेटींग केलं तो स्कॅम टोटली जो आमचो एक्झिस्टिंग रोड असा पण त्याच्यापेक्षा एक मिटर त्यांच्यानी रोड खाल्लो आणि जे किंवा त्या अरविंद इलेक्ट्रॉनिक्स त्यांच्यानी जे खण घातला पण ते असा तसे तसा ते त्यांच्यानी दुरुस्त केले ना सेम स्टोरी ही अशी आई पण जे तुम्ही आगरवाडा चोप आमचे मांद्रे चोप आगरवाडा बॉर्डर टील जुनसवाडा हो एमडीआर रोड जात आणि त्यांच्यानी जो खण घातला पण त्यांच्यानी एक लक्ष सुद्धा मारूक ना आणि पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट नवे किती ते धावता तो जो एक्झिस्टिंग रिपेर कर म्हटलं ऐका ना आता आज या पंच मेंबरांरापर्यंत कितलेशे कॉल गेले कितलेशे कॉल गेले हे सगळे इशूज आले पण जो अन जर मनीस कोण या रोडात ये न पडलोच म्हणप किया कसं इश्यू आता सध्या आमच्या पंच मेंबरां स्वतः त्यांच्यांनी इनिशिएटीव घेऊन थंडी तरी माती घातल्या लोवर घातल्या आणि तात्पुरती केला तो ता कितले दीस उरतलो सो हा जबाबदार पूर्ण डब्ल्यू डी डिपार्टमेंट असा आणि हांगा जो बसला येई जो गाव सुन हा तो कायच लक्ष घालिना भितर स्वतः एम एल ए हॉनरेबल एम एल ए जो जीतभाई आमचा असा त्यांच्यानी स्वतः एशुरंस घेत दिला आता की जो एम बी आर रोडाची जी अडचण आहे आपण क्लियर करता म्हटलेले सो हा त्यांच्याकडे परत एकदा रिक्वेस्ट करता गावच्या वतीन की त्यांच्यांनी स्ट्रीक विजल दोरची पोवपचे की किंवा काम केलं किंवा ना ते निपार्टमेंटां स्वतः आपोवचे आणि पोव काम हे करून दौला ते आणि हा मागता परतून एकदा आमच्या हॉनरेबल एम एल ए जीतभाई की त्यांच्यानी जो आस्कडे टिल जो साळगाकरड्या जो रोड केला पळय ती त्याची पाळणी करची तो रोड एक्झिस्टींग रोड किती असं आणि जो जे अरविंद दे इलेक्ट्रॉनिक्स त्यांच्यानी देंच, दे अंडरग्राऊंड केबलिंग केला त्या टायमार त्यांनी ते रिपेर करण्याचे सणूक जो किंवा एक्झिस्टींग रोड असा त्याच्यापेक्षा दे त्यांच्यानी एक मिटरचे त्यांच्यानी हॉट मिक्सिंग केलेलं असा कार्पेट झाला असा सो त्यांची चौकशी जावपाची गरज असा जो किंवा स्कॅम असा तो सारखा ओपन जातो